मुलांच्या अंगातील कलागुणांना वाव देणारा कार्यक्रम स्नेहसंमेलन म ल हिवरा येथे मोठ्या उत्साहात संपन्न. नमस्कार दर्शक हो, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात aamhi newaskar live channel. Newasa तालुक्यातील म ल हिवरा येथे दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महालक्ष्मी हिवरे या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक पाच डिसेंबर रोजी नेवासा तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी शिवाजी कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात पार पडले. प्रथमतः प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून शारदेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले, तर शाळेतील चिमुकल्यांनी गणेश वंदना सादर केली. मुलांच्या विविध कलाविष्कारांनी प्रेक्षक अगदी मंत्रमुग्ध झाले. इयत्ता पहिली ते सातवीतील सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभागी होऊन सर्वांची वाहवाह मिळवली. यानंतर शेतकरी गीत, कोळी गीत, चिमुकल्यांची बालगीते, पोतराजांचे नृत्य, गोंधळ गीत, गावाचे आराध्य दैवत म्हाळसाकांताची विविध प्रकारची गीते अशा अनेक गीतांवर ठेका धरत प्रेक्षकांची मने जिंकणारी नृत्य सादर केली. पर्यावरण संरक्षण व वृक्ष संवर्धनाचा संदेश देणाऱ्या माळीण गावाच्या दुर्घटनेवर आधारित संगीत नाट्यास प्रेक्षकांनी चांगली दाद दिली. या प्रसंगी माजी सभापती भगवानराव गंगावणे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष नवनाथ गायके, रामचंद्र सांगळे व सर्व सदस्य, खंडोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अशोक केदार, उपाध्यक्ष पप्पू गायके, सोसायटी चेअरमन बाळासाहेब गायके व सर्व संचालक अरुण गंगावणे, माऊली गंगावणे, हभप पंडित महाराज, सलीम शेख, राजू पालवे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य व विविध शाखेचे पदाधिकारी व आदी मान्यवर यांनी मोलाची साथ दिली. यावेळी आपल्या चिमुकल्याचा कार्यक्रम पाहण्यासाठी मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सुसंस्कार, मुलांना वेगवेगळ्या कलागुणांची संधी व त्यांच्या कलेला प्रोत्साहन देणे, विद्यार्थी दशेत मुलांना सर्व गुण संपन्न करणे, त्यातलाच एक भाग म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक Kishor Kulkarni sir, Namdev Patare sir, Ambadas Satpute sir, Sunil Pathare sir, Shrimati Kachkal madam, Shrimati Mangal Thorat madam, Shrimati Jayashree Bhapkar madam, Shrimati Vishakha Zaware madam, Shrimati Maya Bartakke madam, Shrimati Suvarna Rodi madam व सर्व शिक्षक वृंदांचे परिसरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजीव कोकरे सर व सातपुते यांनी केले, तर आभार शाळेचे मुख्याध्यापक किशोर कुलकर्णी सर यांनी मानले. आम्ही नेवासकरसाठी तालुका प्रतिनिधी युनुस पठाण.
अशाच महाराष्ट्रातील ताज्या व नवनवीन बातम्यांचे अपडेट्स पाहण्यासाठी व जाणून घेण्यासाठी aamhi newaskar या न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनला प्रेस करा व नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा. आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा.